काळ्या मातीत मातीत तिफन चालते, तिफन चालते, तिफन चालते.
तीज थै थै नाचते, ढग ढोल वाजवितो, ढोल वाजवितो, ढग ढोल वाजवितो.
काळ्या मातीत मातीत तिफन चालते.
तिफन चालते, तिफन चालते.
चला आता बघा, आपला एक आवडता सण येत आहे. तो सण म्हणजे कोणता सण आहे? बैलपोळा. आपल्याला सर्वांचा आवडता सण आणि ग्रामीण भागामध्ये विशेषतः हा सण मोठ्या उत्साहात साजरा केला जातो. तर या बैलपोळ्यावरची एक कविता आपण ऐकूया. कवितेचं नाव आहे बैलपोळा. कवितेचं नाव काय आहे? बैलपोळा. सण बैलांचा, सण बैलांचा आज पोळा, सण बैलांचा आज पोळा, गोठ्यातला बैल न्हाऊ घाला, गोठ्यातला बैल न्हाऊ घाला. तुम्ही मधात मधात बोलायचं आहे हा. मखमली झुली, मखमली झुली रंगीत शिंगे, मखमली झुली रंगीत शिंगे, कपाळी बांधली रेशमी बाशिंगे, कपाळी बांधले रेशमी बाशिंगे. ढवळ्या पवळ्या, ढवळ्या पवळ्या सजले धजले, ढवळ्या पवळ्या सजले धजले, गावभर बघा मिरवू लागले, गावभर बघा मिरवू लागले. आजच्या दिनी, आजच्या दिनी कसलं कामधाम, आजच्या दिनी कसलं कामधाम, पोळी खाऊन नुसता आराम, पोळी खाऊन, पोळी खाऊन नुसता. असा आमचा बैलपोळ्याचा सण आणि त्याच्यावरची बैलांनी केलेली पुरणपोळीची ताव मारलेला आणि आराम करून राहिलेला आहे.
तुम्हाला कविता वाचून दाखवणार आहे. माझ्या शाळेचे नाव जीप मराठी उच्च प्राथमिक शाळा, किन्ही महादेव.
वर्ग तिसरा. माझ्या कवितेचे नाव पाऊस धारा. दडून बसतो आभाळी का जातो कोण्या गावाला, दडून बसतो आभाळी का जातो कोण्या गावाला. ऋतू मागुनी ऋतू चालले प्रश्न येतो पावसाळा. ऋतू मागणी ऋतू चालले प्रश्न येतो पावसाळा. चाहूल त्याची मनी जागते पाऊल वाजे आभाळी. चाहूल त्याची मनी जागते पाऊल वाजे आभाळी. कृष्णमेघ नभी दाटून येती कानी पडते डरकाळी. कृष्णमेघ नभी दाटून येते कान पडते डरकाळी. ढोल नागारा नौबती झडती सैदमिनी ती लवलवते. सरसर टप टप थेंब अंगणी आभाळच मग कोसळते. वृक्ष
बस बस बस, संपली संपली संपली.
धन्यवाद.
माझे नाव पार्थ जुमळे. मी वर्ग तिसरीत शिकत आहे. मी तुम्हाला एक कविता वाचून दाखवणार आहे. माझ्या शाळेचे नाव जीपम उच्च प्राथमिक शाळा किन्ही महादेव. माझ्या कवितेचे नाव निंब. हिरव्या हिरव्या पानांचा हिरवा हिरवा निंब, हिरव्या हिरव्या पानांचा हिरवा हिरवा निंब, त्याच्या सावलीमध्ये होतो आम्ही चिंब चिंब, त्याच्या सावलीमध्ये होतो आम्ही चिंब चिंब. तुझ्या सावलीचा नाही कुणाला राग, तुझ्या सावलीचा नाही कुणाला राग, सर्व सजीवांना तू देतो मनापासून साथ, सर्व सजीवांना देतो तू मनापासून साथ. बहरलेल्या तुझ्या फांद्या दिसतात खूप खूप छान, बहरलेल्या तुझ्या फांद्या दिसतात खूप खूप छान. गावातील लोकांना वाटतो तुझा अभिमान, गावातील लोक वाटतो तुझा अभिमान. धन्यवाद.
माझे नाव शुभेश लांडे. मी इयत्ता तिसरीमध्ये शिकत आहे. माझ्या शाळेचे नाव जी.प. मराठी उच्च प्राथमिक शाळा किन्ही महादेव. माझ्या कवितेचे नाव पुस्तक माझा मित्र. पुस्तक माझा मित्र तो माझ्याशी बोलतो. पुस्तक माझा मित्र तो माझ्याशी बोलतो. प्रेमानं जवळ घेतलं की सगळी सगळी गुपिते खोलतो, सगळी गुपिते खोलतो. मित्र नकोत खंडीभर, चांगला एकच बरा.
बरा. मित्र नको खंडीभर, चांगला एकच बरा. आनंददायी मित्राशी फक्त मैत्री करा. आनंददायी मित्राशी फक्त मैत्री करा. गोष्ट गप्पिष्ट चित्र.
माझे नाव धनश्री परमेश्वर बाहे. मी इयत्ता चौथीमध्ये शिकत आहे. माझ्या शाळेचे नाव जिल्हा परिषद मराठी उच्च प्राथमिक शाळा, किन्ही महादेव. माझ्या कवितेचे नाव शाळा झाली. टनटन टनटन घंटी वाजली, शाळा झाली सुरू. टनटन टनटन घंटी वाजली, शाळा झाली सुरू. चला चला रे शाळेमध्ये ज्ञान देती गुरु. चला चला रे शाळेमध्ये ज्ञान देती गुरु. सुरुवातीला रांग धरुनी उभे राहूया शांत. सुरुवातीला रांग धरुनी उभे राहूया शांत. प्रतिज्ञेच्या पूर्वी सारे गाऊ राष्ट्रगीत. प्रतिज्ञेच्या पूर्वी सारे गाऊ राष्ट्रगीत. गडबड गोंधळ करू नका रे, गुण गुरुचे स्मरू. गडबड गोंधळ करू नका रे, गुण गुरुचे स्मरू. चला चला रे शाळेमध्ये ज्ञान देती गुरु. चला चला रे शाळेमध्ये ज्ञान देती गुरु. भारत आपला देश आहे, आपण देशाची मुलं. भारत आपला देश आहे, आपण देशाची मुलं. आपल्यामुळे देशाचे होईल भवितव्य उज्ज्वल. आपल्यामुळे देशाचे होईल भवितव्य उज्ज्वल. प्रेम करूया एकमेकांना, कुणी नको रे मारू. प्रेम करूया एकमेकांना, कुणी नको रे मारू. चला चला रे शाळेमध्ये ज्ञान देती गुरु. चला चला रे शाळेमध्ये ज्ञान देती गुरु. धन्यवाद.
दीक्षा मोहन राखुंडे. मी इयत्ता सातवीत शिकत आहे. माझ्या शाळेचे नाव जिल्हा परिषद उच्च प्राथमिक शाळा, किन्ही महादेव. माझ्या कवितेचे नाव माणुसकी. रूपवान पाहिजे ना धनवान पाहिजे, रूपवान पाहिजे ना धनवान पाहिजे, माणूस भेटलेला गुणवान पाहिजे, माणूस भेटलेला गुणवान पाहिजे. करण्यास संकटांशी झुंजार सामना, करण्यास संकटांशी झुंजार सामना, संकल्प तो मनाचा बलवान पाहिजे, संकल्प तो मनाचा बलवान पाहिजे. जो थांबला त्याचे आयुष्य संपले, जो थांबला त्याचे आयुष्य संपले. चाका समान जगणे गतिमान पाहिजे, चाका समान जगणे गतिमान पाहिजे. गेले मातीत भले भलेही शेवटी, गेले मातीत भले भलेही शेवटी, इतका तुला कशाचा अभिमान पाहिजे, इतका तुला कशाचा अभिमान पाहिजे. रूपवान पाहिजे ना धनवान पाहिजे, रूपवान पाहिजे ना धनवान पाहिजे, माणूस भेटलेला गुणवान पाहिजे, माणूस भेटलेला गुणवान पाहिजे. धन्यवाद.
माझे नाव भाग्यश्री शत्रुघ्न राखोंडे. मी इयत्ता चौथीत शिकत आहे. माझ्या शाळेचे नाव जी.प.म. उच्च प्राथमिक शाळा किन्ही महादेव. कवितेचे नाव नदी. पृथ्वी आहे गोल, नदी आहे खूप खोल. नदीचे पाणी थंड थंडगार, नदीचा काठ हिरवागार. नदीच्या काठी उगतात फुले, फुले तोडायला येतात मुले. नद्या दूर वाहतात, दूर एकामेकांना भेटतात. धन्यवाद.
माझे नाव पूजा रामभाऊ काळे. आज मी तुम्हाला गुलाब यावरून एक कविता सादर करणार आहो. माझ्या शाळेचे नाव जिल्हा परिषद मराठी उच्च प्राथमिक शाळा किन्ही महादेव. मी इयत्ता सातवीमध्ये शिकते. गुलाब. सुंदर कातर पाने माझी, फुले पाकळ्यांचा गुच्छ. गडद फिका बहुरंगी मी, मजपुढे सारी फुले तुच्छ. राजबिंडा सुगंधी मी, मज राजपदाचा मान. राजा होणे सोपे आहे का पण, काटेरी आसनावरचीच ही शान. बहुरंगी बहुरंगी आहे मी बहुगुणी, अगरबत्ती गुलकंद अत्तर अन माझेच गुलाब पाणी. पुष्पगुच्छांमध्ये मीच मुख्य, फुलदाणीतही शोभतो. माझ्याकडून घ्या काही, मी काट्यांवरही हसतो. धन्यवाद.
माझे नाव प्राची बगाडे. मी इयत्ता सातवीमध्ये शिकते. शाळेचे नाव जिल्हा परिषद मराठी उच्च प्राथमिक शाळा किन्ही महादेव. कवितेचे नाव अबोली. रंगावरूनच नाव माझे, आकर्षण माझा रंग. रंगावरूनच नाव माझे, आकर्षण माझा रंग. मी सुकले तरीही तो होत नाहीच भंग. मी सुकले तरीही तो होत नाहीच भंग. ठेंगणेसे झुडूप माझे, मी फुलतो तुऱ्यावर. ठेंगणेसे झुडूप माझे, मी फुलतो तुऱ्यावर. अबोली पंखांची परी मी, जगते मी कमी पाण्यावर. अबोली पंखांची परी मी, जगते मी कमी पाण्यावर. सुगंध विनाही देखणी मी, रंगरूपानेही वेगळी. सुगंध विनाही देखणी मी, रंगरूपानेही वेगळी. गजऱ्यामध्ये मिरवते मी, माझे नाव अबोली. गजऱ्यामध्ये मिरवते मी, माझे नाव अबोली. धन्यवाद.